बाकी काही असो, हे मतदान आपण अपोल करून आला, आपला शब्द गेला तिथं. हं?
पाण्याचं काम
पाण्याचं काम मी इकडं पहा, तुम्ही ना कोणा ऐकून घ्या, ते शीट आपलं निवडून आलं बरोबर, धनुष्यबाणचं sanjay shirsat भैयाच्या ऑफिसवर मी तुम्हाला जाऊन मपली जिम्मेदारी राहिली पाण्याचा नळ आणून द्यायची. पण मतदान एकजुटीन करा.
टापोटाप आहे ना.
पुढं नाही भैया, इकडून पलीकडे गाडी निघाल पाहिजे, पहिले गाडी निघत होती.
हा सगळं करू आपण, तुम्ही ताण नाही घेऊ, रोड पाणी ड्रेनेज नाही मग तर करून घेऊ.
पहिले गाडी निघत होती इकडून तिकडं.
हे गाय शब्दी रे गेल्या एक
ते बोट का
संदीप सकाळी सकाळी जितक्या लवकर जितक्या लवकर मतदान उन्हाच्या पहिले करून घ्यायचे उन्हाच्या
संदीप ऐक ना, तुला आहे ना दोन पाचशे रुपये संध्याकाळी एक्स्ट्रा घेते.
ते आपलं काय ते दोन टूक गेलं एक खटीत नाही सगळ्याला आणि ते दोन
कोण राहिला अजून?
आणि तो वो यार राजेश्वर एक मतदान आता सात करणार.
हे घे. तो सांगायचं ना रे मग उभा
गेला.
दोन जण पाच
नऊ जण आहे.
अजून तीन मतदान.
तर इकडे
आपण पुरे राहू हा.
यांचे यांचे किती? संजय सेठ यांचे लिहिले का? पिंटू भाऊचे त्यांचे आठ लिहिले का?
आठ लिहिले. नाही, आठ जणांना सात आठ आहे आमचे.
किती आहे तुमचे टोटल? नाही, टोटल सांग.
आठ आठ जण आहेत.
धनुष्यबाणाला मतदान करा.
तीन नंबरला बरं का?
सांगा बरं का?
त्यांना खात्याला पाचशे देणार.
आबा तिकडं नाही, पिंटू भाऊला सांगून द्या.
त्याला त्याला पाचशे द्या त्या अनिलला देतो अजून द्या पाचशे.
धर रे. आणि हिसाबात राह, नाही तर बस तुला.
नाही, बंद केलं.